नमस्कार. आपण उद्या मार्केट सत्तावीस जूनसाठी कसा असेल तो व्ह्यू बघणार आहोत. पहिल्यांदा आपण निफ्टी बघूया. निफ्टीमध्ये पंचवीस हजार चारशे पन्नास ते पंचवीस हजार चारशे ऐंशी हा एक सपोर्टचा झोन बनलेला आहे आणि जर मार्केट उद्या पंचवीस हजार चारशे ऐंशीच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि पंचवीस हजार चारशे पन्नासच्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचं आहे. मार्केट सपोर्ट झोनपासून खूप वरती आहे, त्यामुळं शक्यता आहे मार्केट Gap-Up ओपन होऊ शकेल. ठीक आहे. त्यानंतर तरीसुद्धा मार्केट कसंही ओपन झालं तर आपली लेवल जी आहे ती घेऊनच मार्केट Gap-Up किंवा गॅपअप गॅप डाऊन होऊ शकतं. त्यामुळे लेवल अतिशय महत्त्वाचे आहे. निफ्टी बँकसाठी लेवल आहे उद्या सत्तावीस जूनसाठी सत्तावन्न हजारचा एक सपोर्ट आहे आणि जर मार्केट उद्या सत्तावन्न हजारच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि सत्तावन्न हजारच्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. मार्केट सपोर्टपासून खूप लांब आहे आणि सायकोलॉजिकल अंक आहे सत्तावन्न हजार, त्यामुळं मार्केट Gap-Up ओपन झाल्यास अतिशय चांगल्यापैकी वरती दोनशे तीनशे पॉईंट वरती जाऊ शकतं. त्यानंतर सेन्सेक्ससाठी लेवल आहे उद्या सत्तावीस जूनसाठी त्र्याऐंशी हजार पाचशेचा एक सपोर्ट बनलेला आहे आणि जर मार्केट उद्या त्र्याऐंशी हजार पाचशेच्या वरती ओपन झाल्यास कॉल बाय करायचा आहे आणि त्र्याऐंशी हजार पाचशेच्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करू शकता. आपली नवीन बॅच तीन जूनपासून चालू होते, तीन जुलैपासून चालू होते, त्याचे ॲडमिशन चालू झालेलं आहे आणि या लेवल जे आहेत अतिशय महत्त्वाच्या लेवल आहेत. एक आठ ते पंधरा दिवस तुम्ही स्टडी करायचं आहे कशा पद्धतीनं लेवल दिल्या जातात आणि कशा पद्धतीनं मार्केट त्याला रिॲक्ट करतं आहे हे थोडंसं ऑब्झर्वेशन करायचं आहे आणि मगच तुम्ही या पद्धतीचा स्टडी करू शकता आणि इन्कम करू शकता. काही शंका असल्यास कमेंटमध्ये नक्की लिहा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.